Yavatmal जिल्ह्यामध्ये कृषी केंद्रावर कपाशीच्या बियाण्यांचा काळा बाजार सुरू आहे. कपाशीच्या बियाण्याची चढ्या दरानं विक्री होतीये, परिणामी शेतकऱ्यांना भुर्दंड सोसावा लागतोय. बियाण्याच्या एका पाकिटामागे चारशे ते पाचशे रुपये जास्तीचे घेतले जातात आणि पावती मात्र एमआरपीची दिली जात असल्याचा असल्याची तक्रार शेतकरी करतात. मात्र तक्रारीनंतरही कृषी विभागाकडून कुठलीही कारवाई केली जात नाहीये.
सहा पाच नऊ कंपनीचं, राशी कंपनीचं बियाणं जर का दुकानदाराला मागितलं तर तो अवेलेबल नाही आहे म्हणून असं सांगते. त्याच्या जर त्याच्याकडे जो स्टॉकमध्ये अवेलेबल असूनसुद्धा तो कास्तकाराला तो बियाणं देत नाही आहे. जो मागितलं तो बियाणं मार्केटमध्ये भेटत नाही आहे. त्याच्या जे आवडीचे बॅग आहे ते तुम्ही दोन घेतल्यानंतर एक राशीचं उत-, बी बीचं पाकिट मी आम्ही तुम्हाला देऊ, ते असे सदर म्हणत आहे. प्रत्येक कृषी केंद्राकडे गेल्यानंतर ते राशीच्या बियाण्याची मनोपल्ली करत आहे.
पहिलेच Yavatmal जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये जर अशी शेतकऱ्याची पिळवणूक होत असेल तर ही कदापि सहन केल्या जाणार नाही. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हे आठ दिवसात त्याचा बंदोबस्त करा, अन्यथा आम्हाला कृषी विभागाला याला घेराव घालावा लागेल.
Zee twenty-four Taas.